आपण बघत आहात Nashik TAK News. साहित्य, राजकारण, कला आणि क्रीडा तसेच उद्योग, मनोरंजन आणि आरोग्य. जाधव संकुलचे संचालक तथा माजी नगरसेवक नंदूशेठ जाधव यांचे चिरंजीव युवा नेते गौरव जाधव यांचा त्र्यंबक रोड येथील हॉटेल मसाला झोन येथे अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. युवा नेते गौरव जाधव यांना नाशिक जिल्ह्यासह सातपूर भागातील विविध राजकीय पक्षांतील मान्यवरांनी अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी उपस्थित राहून भरभरून शुभेच्छा दिल्या. गौरव जाधव हे माजी नगरसेवक मधुकर जाधव, नंदूशेठ जाधव यांच्या मार्गदर्शनात नेहमी सामाजिक, धार्मिक आणि राजकीय क्षेत्रात सामाजिक बांधिलकी जोपासण्यासाठी अग्रेसर आहेत. कोरोना काळात देखील गौरव जाधव यांच्यासह जाधव परिवाराने नागरिकांना जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करून जाधव संकुल परिसरातील नागरिकांच्या हृदयात आपली जागा निर्माण केली आहे. दरम्यान या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी आमदार सीमाताई हिरे, भाजपा नेते महेशजी हिरे, RPI नेते प्रकाशजी लोंढे, मनसे नेते सलीम मामा शेख, माजी नगरसेवक शशिकांत जाधव, योगेश शेवरे, माजी नगरसेविका माधुरी बोलकर, सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगळ, विक्रम नागरे, दीपक नानाजी लोंढे, धीरज शेळके, समाधान देवरे, रवींद्र देवरे, डॉक्टर वृषाली सोनोने, दीपक मौले, योगेश गांगुर्डे, प्रकाश महाजन, अमोल पाटील, अरुण घुगे, राजेश दराडे, रामहरी संभेराव, रवींद्र जोशी, निलेश जोशी तसेच सातपूर शिवजन्मोत्सव समिती पदाधिकारी, विविध क्षेत्रातील मान्यवर, मित्रपरिवार, नातेवाईक, जाधव कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विविध मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. तर आलेल्या सर्वांचे माजी नगरसेवक नंदूशेठ जाधव यांनी आभार मानले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नाना वाघ यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी निलेश जाधव, रोहित जाधव यांच्या समर्थकांसह नातेवाईक व मित्रपरिवाराने अथक परिश्रम घेतले.
गौरवजी जाधव यांचा वाढदिवस आहे. या निमित्ताने उपस्थित असलेले सर्व त्यांच्या परिवारावर प्रेम करणारे सर्व आप्तेष्ट मित्रपरिवार, त्याचबरोबर नंदुशेठ जाधव, सर्व मान्यवर, आपल्या सगळ्यांच्या वतीने सर्वप्रथम मी गौरवला खूप मनापासून शुभेच्छा देतो. खरं तर जाधव परिवार हा सर्वांना चांगला परिचित आहे. इथे बांधकाम व्यवसाय असेल किंवा सामाजिक कार्यात सतत पुढे असेल किंवा कुठलाही सण उत्सव ते अतिशय उत्साहाने साजरे करत असतात. खरं तर गौरवचा खूप मोठा हात यामध्ये आहे, कारण कोणताही कार्य पार पाडायचं असेल तर त्यामागे अनेक शक्ती लागते आणि त्या पद्धतीने गौरव मग गणेश उत्सव असेल किंवा नवरात्र उत्सव असेल, धार्मिक कार्यक्रम असेल, बांधकामाचं सर्व काम असेल, हे सर्व तो स्वतः जबाबदारीने पार पाडत असतो. आणि त्यामुळे खरं तर पक्षीय राजकारणात सुद्धा अत्यंत सक्रिय असा गौरव आहे. त्यामुळे मी पुढील वाटचालीसाठी खूप मनापासून गौरवला शुभेच्छा देते. आपल्या सगळ्यांच्या वतीने सभेच्या थांबते. धन्यवाद. जय श्रीराम.
गौरवदादा जाधव यांच्या आज वाढदिवसानिमित्त आपण सर्व साकूरनगरीतील सगळे हितचिंतक, नातेवाईक मंडळी, मित्रपरिवार आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित राहिला, त्याबद्दल आलेल्या सगळ्या मित्रपरिवाराचं या ठिकाणी मनापासून जाधव परिवाराच्या वतीने स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा गौरवसाठी या खूप मोलाच्या ठरतील. भविष्यातील त्यांचे सगळे स्वप्न साकार हो अशी आपण आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द
उपस्थित सर्व क्षेत्रातले मान्यवर, मी परमेश्वराच्या चरणी अशी प्रार्थना करेन की त्या पद्धतीने हा वारस पुढे चाललाय, ते उद्योगधंदे करून जमणार नाही. त्या माध्यमातून आपण सक्षमतेने सेवा केली आहे. परंतु त्या आपल्या पावला पाऊल नाही शेठ, आपल्या पावलापेक्षा दोन पावलं पुढं हे लेकरं अतिशय गतिमान पद्धतीने गेले. आपल्या संस्थानाने त्या रूढी परंपरा त्यांनी कधी स्वीकारल्या मला कळलं नाही. हा रूढी परंपरा जतन करण्याबरोबर फक्त त्यावेळेला वेळेच्या अभाव का होईना, निमित्त नाही झालो, पण ज्येष्ठ झालो, ज्येष्ठतेच्या माध्यमातून का होईना कमी पडतो. लेकरं मात्र आता उदंड झाले, हे कार्यकोपऱ्यात फिरतायत, फक्त सर्व सर्व भावाची घोषणा केली नाही मात्र प्रामाणिकपणे त्याचे आभार बनतो. त्या अशा लेकरांना तुमच्या माझ्या माध्यमातून आपण आशीर्वाद दिले केले. पण निश्चित आहे की काम केलं काम करतो मात्र आता आज धरतीची वर गेलेली आहे. अधिकाऱ्याची छाप त्यांच्या व्यक्तीवर आणि आपण मारली पाहिजे. म्हणून मागे बघा, हमको तुम्हारे साथ है. मग आम्ही सांगतो फक्त येऊ द्या, त्या लेकरांनी त्यांना आपला वारसा दिला पाहिजे आणि ते देत आहेत सक्षमपणे. ठीक आहे, शिवजयंतीच्या माध्यमातून थोडंसं इकडं तिकडं काय प्रकार केला असेल, त्याची उणीव मात्र आपण महानगरपालिकेमध्ये कोणत्या माध्यमातून कशी ना कशी जाधव केली पाहिजे असं मला वाटते. रिपब्लिकन पार्टीवर दिले असेल, जनरल माध्यमातून दिले असेल, ते लोक असेल आणि त्यात किंवा धर्माला भाग नाही त्यांच्यावर त्यांच्या विषयावर आपल्याला खरं असतं. परंतु आमची मैत्री आम्ही जपतो, ते आतून असेल बाहेर असेल उघडपणे असेल.
वारंवार सांगतो, वाढदिवसानिमित्त सांगतो. वर्षभराच्या शेतकऱ्यांची मेहनत जास्त आहे. अवलोकन करायचं. वर्षभराच्या कालावधीमध्ये आमचं चुका आहे, त्या गतिमान पद्धतीने आपण सुधारायला कळत नाही. होतच नाही, पण झालं तरी आपण सुधारायचा प्रयत्न करावा आणि चांगलं काम आहे त्यापेक्षा अतिशय करावं अशी अपेक्षा करतो. भाविक वाटचालीला खूप खूप शुभेच्छा. आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय
त्याप्रमाणे माझे बंधू गौरव जाधव यांना मी शिवजन्मोत्सव समितीतर्फे, भीमजन्मोत्सव समितीतर्फे व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समितीतर्फे खूप खूप शुभेच्छा देतो आणि मंगलमय मैत्री स्थापन करतो. खऱ्या अर्थानं ह्या गौरव जाधव यांच्याकडनं ह्या सातपूर शहराची सेवा घडून अशा मी शुभकामना व्यक्त करतो. माझा भगवान गौतम बुद्ध त्यांना उदंड आयुष्य देवो. जय भीम, जय संविधान, जय शिवराय.
आणि ऍक्टिव्ह असं व्यक्तिमत्व गौरव शेठ जाधव यांना मी आपल्या सर्वांच्या वतीने व निगळ कुटुंबाच्या वतीने त्यांच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. जाधव कुटुंब म्हटलं तर नेहमीच सामाजिक काम असो, कुठलंही काम असो, त्याच्यामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान असतं. हे उगवतं नेतृत्व म्हणून आपण त्यांच्याकडे त्यांच्यासाठी मी परत एकदा शुभेच्छा देतो. आणि सामाजिक काम करत असताना खरोखर त्यांचं खूप मोठं योगदान असतं. मी परत सर्वांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी सातपूर भागातील धडाडीचे सामाजिक कार्यकर्ते गौरव जाधव यांच्या वाढदिवसासाठी सर्व थरातील, म्हणजे सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, राजकीय असेल, या ठिकाणी सर्व उपस्थित आहे. खरं तर गौरवच्या बाबतीत वेगळं काही सांगायचं नको. खरं तर गौरवला माझे मार्गदर्शक मधुशेठ जाधव असतील, नंदुशेठ जाधव असतील, समाजसेवेचं बालकडू त्यांना हे लहानपणामध्येच मिळालेलं आहे. आणि खरोखर मला वाटतं नंदुशेठ, गौरव जो आहे, तुम्ही सुद्धा आपली सामाजिक बांधिलकी म्हणून या सातपूर शहरामध्ये अनेक समाजोपयोगी कार्यक्रम केलेले आहेत. आणि खरं तर जाधव कुटुंब जर म्हटलं तर सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन या ठिकाणी सातपूर भागामध्ये, नाशिकच्या पंचक्रोशीमध्ये नेहमी सतत जनहिताचं काम करत आले आहेत. पण नंदुशेठ, या गौरवच्या वाढदिवसानिमित्त मी एक सांगू इच्छितो.
तुमच्या जसं जाधव कुटुंबियामध्ये म्हणजे मधुशेठ असतील, तुम्ही असाल, जे सामाजिक बांधिलकी खऱ्या अर्थानं जोपासायचं काम हे गौरवच्या हातून घडतंय. आणि गौरव तुमच्यापेक्षा अजून थोडा पुढे आहे, तो ऍक्टिव्ह आहे, खूप पळतोय. आणि तो त्याचं आपण जर बघितलं, सर्व जाती धर्माचे त्यांनी या सातपूर पंचक्रोशीमध्ये मित्र परिवार ते तयार केलेले आहे. तर मला वाटतं आता येणारा काळ आहे, आता काही स्पष्ट बोलायला नको, त्याला काही फारशी अडचण येणार नाही. आणि तुमचं काम तुमच्या कामाच्या जोरावरती आणि त्याचं तुमचं जे काम तो सतत करत राहतो. मला तो खरोखर एक मनमिळाऊ स्वभावाचा होतकरू मुलगा. मी त्याच्या वाढदिवसानिमित्त आमच्या शेठ परिवाराच्या वतीनं, महाराष्ट्र निर्माण पक्षाच्या वतीनं त्याला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मला वाटतं त्याचं काही जे स्वप्न असेल, आई तुळजाभवानी त्याचं ते स्वप्न पूर्ण करो अशी सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
तुमचा वाढदिवस आज गौरव भाऊ, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्या बोलकर परिवाराकडून, भारतीय जनता पार्टीकडनं तुमचं आरोग्य सुख समृद्धी भरभराटीने जावो आणि तुमच्या पुढे वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आज 20 जुलै या तारखेला माझा मुलगा गौरव यांचा वाढदिवस असतो. खरं तर वाढदिवस हे नाम मात्र असतं आणि वाढदिवस आम्ही शक्यतो छोट्या खाणी करत असतो आणि कायम कोणाचा आमच्या मुलाचा असेल, आमचा स्वतःचा असेल, आमच्या कुटुंबातला कोणाचाही वाढदिवस असो, तो आम्ही शक्यतो 80% हा अनाथ आश्रममध्ये जाऊन आम्ही वाढदिवस करत असतो. त्यातल्या त्यात मग आदिवासी पट्ट्यात जाऊन किंवा आपल्या ग्रामीण भागामध्ये जाऊन त्यांना एकत्र करून आम्ही हा वाढदिवस करत असतो. परंतु आज वाढदिवसाचं निमित्त की आमचे जे हितचिंतक आहे, आमचे गौरवचे जे कार्यकर्ते आहे, त्यांनी ठरवलं की आपल्याला या ठिकाणी आज वाढदिवस करायचा आहे आणि त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि या वाढदिवसानिमित्त मला एकच सांगायचं का वाढदिवस हा वर्षातला आपल्या आयुष्यातला एक दिवस, एक वर्ष कमी होत असतं, परंतु आपलं कमी होण्यापेक्षा आपण आयुष्यात किती काम केलं आणि याच्या पुढं किती चांगलं काम करायचं याचं एक ते आठवण म्हणून हा वाढदिवस करत असतो. आणि म्हणून मी माझ्या मुलाला गौरवला जास्त काही करायची त्याला कष्ट करायची काही हे नाही, कारण फक्त आहे त्या पिठावर रेषा ओढायच्या आहे, पण त्या रेषा सुद्धा ओढत्या आल्या पाहिजे. नाही तर आपण पाहत असतो की मुलं, आजकालची मुलं कुठंतरी वेगळा आदर्श घेऊन वेगळे विचार मांडतात, पण माझा मुलगा एक वेगळ्या अर्थाने एक वेगळं असं विचार मांडत असतो आणि सामाजिक कामात त्याला खूप रस असल्यामुळे तो माझ्याच पायावर पाय ठेवून आजपर्यंत काम करत आलेला आहे. याच्या पुढं सुद्धा आम्ही अपेक्षा करेल का सामाजिक काम करत असताना एक निष्ठा आणि एक एकत्रितपणा आणि एक वचनी माणसाने राहावं असं त्याला मी नक्कीच सांगणार आहे. आणि म्हणून सामाजिक काम करत असताना परत एकदा मी सांगेल तर कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार आपल्या हातून होणार नाही याची मी त्याला काळजी घ्यायला लावीन. परत एकदा मी त्याला माझ्या आपल्या ज्यांनी ज्यांनी या वाढदिवसाला त्याला शुभेच्छा दिल्या त्यांना खऱ्या अर्थाने त्यांनाही धन्यवाद देतो. अनेक राजकीय मंडळी असेल, सामाजिक मंडळी असेल, आबापा मंडळ असेल, मित्र परिवार असेल, संपूर्ण मंडळ आपल्या हितचिंतक या ठिकाणी आले आणि गौरवला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल त्यांचे मी खऱ्या अर्थाने आभार मानतो. आणि परत एकदा गौरवला परत पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचे जावं अशी आई तुळजाभवानीचरणी प्रार्थना करतो, थांबतो. धन्यवाद.
शेख हे नाव होतं, मग आता येणारी पिढी ही राजकारणात असेल का गौरवदादाच्या निमित्ताने?
असं वाटायला लागलं.
अनेक हितचिंतक या निमित्ताने उपस्थित होते. प्रभाग क्रमांक 10 की 26?
नाही, शक्यतो आम्ही 26 मध्येच प्रयत्न करत असतो, पण मी राहतो 10 मध्ये. 10 मध्ये सुद्धा आमचा प्रयत्न राहील. जिथं जिथं सोपं वाटेल त्या ठिकाणी आम्ही हा प्रयत्न करणार आहे.
गौरवदादा निवडणुकीत दिसेल?
भविष्यात दिसणारच आहे, कारण तो माझ्याच पायावर पाय ठेवून काम करतोय, व्यवसाय बी करतोय आणि राजकारणात बी पडलेला आहे.
ओके.
धन्यवाद.
Nashik तकसाठी रमेश खरात, सातपूर.